या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. केळवे रेल्वे स्थानकपासून जवळ असणाऱ्या मा ममता गोल्ड या दागिन्यांच्या दुकानात तीन अज्ञात आरोपींना बंदुकीचा धाक दाखवत आणि दगडफेक करून चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकानदारानं सावधगिरीनं आरडाओरड केली आणि आजूबाजूचे नागरिक मदतीसाठी धावून आले आणि आरोपींना तिथून पळ काढला. सफाळे पोलीस ठाण्यामध्ये याबाबत जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास करीत आहेत. देव तारी त्याला कोण मारी ही म्हण अनेकदा आपल्याला ऐकायला किंवा मग अनुभवायला मिळते. असाच एक अनुभव कन्नड तालुक्यातील पिशोर इथं घडलेल्या घटनेतून आला. एक तरुण विहिरीत पडला. त्या ठिकाणी कुणीच गेलं नसल्यानं त्याला मदत मिळाली नाही. मात्र असलेली दोरी त्यानं घट्ट धरून ठेवली आणि बचावासाठी एक दोन नाही तर तब्बल तीन दिवस वाट पाहिल्यानंतर त्या भागात आलेल्या दोघांचं लक्ष गेलं आणि मदत कार्य सुरू केलं. अखेर तीन दिवसानंतर त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. संदीप घटकवडे असे या तीस वर्षीय तरुणाचं नाव असून जालना जिल्ह्यातील तीस वर्षीय तरुण संदीप घटकवडे काही कामानिमित्त पिशोर इथं नातेवाईकाकडे आला होता. गावात येताच त्याच्या मागे मोकाट कुत्रे लागले. त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी तो धावला, मात्र एका मोकळ्या जागेवरील विहिरीत तो पडला. जीव वाचवण्यासाठी त्यानं धडपड केली, मात्र निर्मनुष्य असलेल्या या ठिकाणी विहीर होती आणि त्याचा आवाज कुणी ऐकला नाही. मात्र तिथं असलेली दोरी त्यानं पकडून ठेवली आणि मदतीसाठी त्यानं प्रतीक्षा सुरू केली. त्यानंतर तब्बल तीन दिवसानंतर त्याला मदत मिळाली आणि त्याचे प्राण वाचले. धुळ्यामध्ये बनावट पनीर बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. धुळे चौदा एमआयडीसी परिसरामध्ये धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. शहरातील एमआयडीसी परिसरातील एका कारखान्यात बनावट पनीर बनवलं जात होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला याची माहिती मिळाल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन आणि दूध भेसळ प्रतिबंधक समितीच्या पथकाच्या सहकार्याने इथे छापा टाकण्यात आला. या कारवाईमध्ये जवळपास तीनशे किलो भेसळयुक्त पनीर जप्त करण्यात आले. या कारवाईनं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. सहा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. गुढीपाडवा आणि रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ असलेल्या पनीरसह खवा, मावा आणि इतर पदार्थांना मोठी मागणी पाहता बाजारात बनावट पनीर विक्री होत असल्याची माहिती धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यानुसार शौर्य दूध डेअरी नावाच्या कारखान्यावर गुप्तपणे टेहळणी करीत हा छापा टाकण्यात आला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नाशिक गुन्हे शाखेच्या युनिट दोन उत्कृष्ट कामगिरी करीत दहशत माजवणाऱ्या कोयते घेऊन फिरणाऱ्या एका आरोपीला जेरबंद केलेला आहे आणि त्याच्याकडून शस्त्र सुद्धा हस्तगत करण्यात आली आहे. विहित भाग गावामध्ये गस्त घालीत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना गोपनीय माहिती मिळाली की विहित गाव नाशिक रोड परिसरामध्ये श्री अण्णा गणपती मंदिराजवळ वालदेवी नदी आहे आणि इथे पुलावर एक आरोपी हातात कोयता घेऊन येणाऱ्या जाणाऱ्यांना धमकावत आहे. त्यानंतर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलं. या आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास सुरू झालाय. आता उन्हाळा सुरू झालाय आणि ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई तीव्र स्वरूपात जाणवू लागली आहे. पुणे जिल्ह्यातील आदिवासी भागातील खेड तालुक्यात असणाऱ्या परसुली गावात दरवर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवते. इथे विहिरीतून दोन हंड्यांपेक्षा जास्त पाणी घेतल्यास तब्बल शंभर रुपये दंड आकारण्यात येतोय. असा नियम ग्रामपंचायतीने लावलेला आहे. पाणी टंचाई टाळण्यासाठी सुरू केलेल्या या अजब नियमामुळे गावकऱ्यांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. दिवसभरात एका कुटुंबाला विहिरीतून केवळ दोनच हंडे पाणी मिळणार आहे. तिसरा हंडा जर पाणी घेतलं तर त्यासाठी शंभर रुपये दंड आकारण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीला याबाबत विचारलं असता जून महिन्यापर्यंत पाणी पुरलं पाहिजे यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय असं सांगण्यात आलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.